Welcome back to my channel. तर आज खूप लवकर ब्लॉग शूट मी चालू केलं होतं, कारण आता मी तुम्हाला दाखवते बघा किती वाजलेले आहेत. आता वाजलेत पहाटेचे 4, हे बघा. आणि मामा आंघोळ करून तयार आहेत, तर त्यांच्यासाठी मी पटकन इथं नाश्ता बनवून घ्यायला लागले. हे बघा, मामा चाललेत कोल्हापूरला. त्यांचे जे मित्रमंडळी आहे त्यांचं गेट टुगेदर आहे आणि त्याच्यामुळे ते सगळे 250-300 लोक आज भेटणार होते. सो त्यांच्याबरोबर आम्ही खूप एक्सायटेड होतो. मामांनी सांगितलं होतं नाश्त्याला काही बनवायला नको, मी आहे असंच जाणार आहे, पण म्हटलं पोहोचेपर्यंत लेट होईल म्हणून आम्हीच तसंच जबरदस्ती नाश्ता बनवला. आणि वेळ खूप कमी होता, कारण त्यांना 4:45पर्यंत सांगोलमध्ये पोहोचायचं होतं. त्याच्यामुळे मग काय प्लेटमध्ये नाश्ता दिला नाही, पटकन मोठ्या ताटामध्येच घेतला आणि पटकन म्हणलं थंड होईल म्हणून पसरून ठेवला, कारण त्यांना खूप घाई होती, पुढं पोचायचं होतं ना लवकर, सगळे तिथं वाट बघतील म्हटले लवकर जाऊया म्हणून. मग तसंच घाई गडबडीत बनवलं उपीट पटकन. आणि हे बघा इथं बघू शकताय, तर दिला आत्तींजवळ, म्हटलं द्या त्यांना, आम्ही काय आंघोळ वगैरे आमची काही नाही बरं का. <laughs> तर आणि आता मग मामा नाश्ता करतील, इकडं चहा बनायचं चालू आहे हे बघा. आणि इथं तुम्हाला मी दाखवते बघा, आता हे बघा 4:30 वाजत आलेले आहेत, 4:15 5 झालेत. मामांना नाश्ता दिलेला आहे मी. आणि हे जाणार होते सोडायला, त्याच्यामुळे ह्यांनाही म्हटलं तुम्ही खाऊन घ्या नाश्ता, कारण माघारी येईपर्यंत ह्यांना 5:30 6सुद्धा वाजतील. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते, आत्ती बसलेले आहेत तिथं, मामा आवरून तयार आहेत बरं का. आणि हे बघा इथं नाश्ता करायचं त्यांचं चालूच आहे. आणि मग माझंही झालं होतं किचनमधलं, म्हणून मीही बसले इथं आवरून. म्हटलं चला आता मामा गेले की मग परत बाकीच्या कामाला करूया सुरुवात आज. तर हे बघा मामा निघालेले आहेत एकदम असे कडक सूट बूटमध्ये.
कॅनलला पाणी पाऊस.
<laughs> हां, पण मामांकडे बघून खूप भारी वाटत होतं. पण त्यांनी भेटणार, त्यांची एक्साइटमेंट एवढी होती की असं वाटत होतं की चला आपणही गेट टुगेदर करूया आपले क्लासमेटसोबत वगैरे. आणि त्याच्यानंतर माझं माझ्या क्लासमेटसोबत एक दोघींसोबत बोलणंही झालं. पण आत्ता सध्या तर काय आम्हाला पॉसिबल नाही आहे लगे लगे भेटणं, कारण मी तर गावाकडे आहे, पण बाकी सगळ्या माझ्या मैत्रिणी शक्यतो बाहेर पुण्यातच आहेत.
आजपासून कॅनलला पाणी आहे पण पाऊस
<laughs> त्याच्यामुळे काय आता सणावाराशिवाय आमच्या काही गाठीभेटी होणार नाहीत.
आता थंडी लय वाजल बघ.
तर हे बघा पहाटे आता आम्ही इथं बसलेलो आहे बाहेर, आत्ती आणि मी.
आता थंडी लय वाजल.
पाऊस पण येऊन गेला इथं बाहेर. आणि हे निघालेत आता सोडायला. हे बघा गाडी निघाली आता. आणि मग काय आता हे येईपर्यंत आत्ती आणि मी, आरवणी असता तर आज झोपलेलेच आहेत.
गेली आली.
मी विचार केला की चला आता झोपून उठण्यापेक्षा हातासरशी करून घ्यावी आंघोळ, सगळी कामं आवरूया आणि परत काय निवांत थोडा वेळ झोपता येईल. पण आत्ती म्हणायला लागलं एवढं लवकर काय करायचं आहे, राहू दे म्हटलं झोप. मग त्यांची झोप लागेपर्यंत मी येऊन पडले थोडा वेळ, आणि त्या आत्तींची झोप लागली का मग मी लगेच गेले उठून आंघोळीला. आणि आता आत्ती झोपलेलेच होत्या, हे पण आले आणि ते पण झोपले परत. मग मी एकटी आपलं चालू आहे आवरावरी, कारण 8 वाजता परत स्कूलला जाणार, लेट होईल म्हणून मी लागले होते तयारीला. तर म्हटलं चला अगोदर देवपूजा करून घेऊया.
झाडू वगैरे सगळं मारून घेतलं होतं, आवरलं होतं बाकीचं काम आणि मग देवपूजेला लागले होते, कारण आंघोळीच्या अगोदरच झाडू वगैरे झाला ना त्याच्यामुळे. तर हे बघा इथं देवपूजा झालेली आहे. आता जाते बाहेर, तुळशीला पाणी घालून येते, फुलं वगैरे घेऊन येते आणि मग तोपर्यंत उठतील एक एक करून सगळेजण, मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथं बघितलंच तुम्ही, सगळं आवरून तयार आहे माझं. तर हे बघा बाहेर आता 6:30 वाजलेले आहेत बघा, पक्ष्यांची किलकिलाट चालू झालेली आहे. तर इथं आता मी तुळशीला पाणी घालून घेते. तर आता तुम्ही म्हणाल ताई पातेल्यात का पाणी आणलं, देवाचा तांब्या नाही आहे का? तर देवाचा तांब्या जो आहे तो छोटा आहे आणि तुळशीत पाणी जरा जास्त ओतावं लागतं. तर देवपूजेचं आणि परत दुसरं एक्स्ट्राचं पाणी घेऊन भरपूर पातेलं भरून पाणी मग घालतो. आणि हे पातेलं जे ठेवले हे सेपरेट देवासाठीच, ह्याच्यामध्ये कधी नॉनव्हेज वगैरे कधी काही त्याचा काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे बाहेर तुळशीला पाणी घालायचं असेल की मग असं मोठं पातेलंच घेऊन येतो बाहेर आम्ही. बाहेर इथं नळक्याला पाणी घेऊन परत आणखीन कमी जास्त घालता येतं म्हणून. तर झाली आता इथं तुळशीला पाणी वगैरे घालून. तर आता छोटीशी रांगोळी काढते, परत पटकन दारात ही रांगोळी काढते, फुलं अगोदर घेऊन येते, कारण तुम्हाला म्हटलं तसं 8 वाजता त्यांच्या टिफिनची तयारी करायची आहे मला.
आवर आवर लवकर, टाइम होत आला.
तर बघितलं दादा तुम्ही, बाहेरचं आवरून आले आता आतमध्ये. आणि सकाळी सकाळी खूप लवकर देवपूजा झाली की मला आणखीन खूप छान वाटतं. <laughs> हां, तर चला आता लागले आता कामाला. आता इथं मला बनवायची ती टोमॅटोची चटणी. तर म्हटलं फक्त आरवच्या नाश्ताच्या टिफिनसाठी बनवायची, तर म्हटलं सगळ्यांसाठीच बनवू, आता खूप दिवसानंतर बनवायची होती. तर म्हटलं चला आता चिराचिरी करून घेऊया अगोदर, आत्ती येतीलच म्हटलं, आत्ती गेल्या होत्या आंघोळीला, तर म्हटलं आत्ती येईपर्यंत भाजी वगैरे बनवून घेऊया आणि मग त्यांच्यासोबतच चहा घेऊया म्हणून आवरायला लागले इथं आता फटाफट. तर एक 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 होईपर्यंत बराच टाईम जातो ना. आणि सकाळी कसं टिफिनची एक भाजी असते आपली, परत घरात बनवायची असते. पण आज खरं सांगू का तुम्हाला, आज मामा नाही आहेत तर असं वाटतं की काय आज दिवसभराच्या कामाला एमच नाही आहे पुढं, कारण मामांची जेवणाची सकाळी गडबड असते 8, 8:15ला, तुम्हालाही आत्तापर्यंत माहीतच झालं असेल. पण मग त्यांच्यामुळे थोडंसं आपण कसं आरी पडून लवकर स्वयंपाक बनवतो, पण मामा नसले की नाही असं वाटतं काय आज कामच नाही आहे आणि मग ते नकोच वाटतं, रोजची सवय लागलेली असते ना. मग ते ना मामा घरात नसले की आम्हाला करमत नाही आणि मग आमची कामही काय पटपट होत नाहीत, खूप आळस असतो. <laughs> हां, मामा असले की कसं दोन हाताला चार हाताचं बळ येतं आणि खूप फास्ट आणि पटपट कामं होतात. आज काय आता मामा भरपूर एन्जॉय करून येणार संध्याकाळी निवांत.
आणि आम्हालाच काही दिवसभर घरात सुनं सुनं वाटणार. आता सवय झाली 24 तास त्यांच्या असण्याची, त्याच्यामुळे त्यांचं नसणंही आम्हाला म्हणजे खायला उठतं असं होतं. पण आता काय येतील भरपूर एन्जॉय करून आणि संध्याकाळी खूप साऱ्या गप्पा मारतील आणि सगळं सांगणार आज असं झालं तसं झालं. आणि तुम्हाला म्हटलं तसं सॉरी <laughs> की त्यांच्या एवढीच आम्हाला एक्साइटमेंट होती की म्हणजे असं बघितलं की छान वाटतं, असं वाटतं त्यांचं वय एवढं झालं आहे तरी म्हणजे नाही का आता आपल्यापेक्षा बरं का जास्त 60+ तर म्हणजे नाही का सगळेजण टाईम काढतात आणि भेटतात, असं मोठे मोठे प्रोग्राम अरेंज करतात आणि खूप छान वाटत होतं. 250-300 लोकं त्यांनी म्हणजे एवढे सगळेजण भेटणार होते ना, तर असं इमॅजिन करूनच भारी वाटत होतं. <laughs> तर एक दिवसासाठी मामा बाहेर गेले तर आम्हाला वाटत होतं ट्रिपला चालल्यासारखे. तर तुम्ही बघितलंच कसे एकदम कट्टमध्ये तयार होऊन वगैरे गेले होते, असं छान वाटत होतं त्यांना बघून. पण तुम्हाला म्हटलं तसं आम्हालाही भेटायची खूप इच्छा झाली आता सगळ्यांना सगळ्यांना नाही आता भेटता येणार इतक्यात, तर बघू आता ट्रिपचं काहीतरी प्लॅन करायचं <laughs> म्हणतोय, तर कसं कसं होतं काय माहिती.
कोण सोडणार आहे तुला? पप्पा सोडतात. आजोबा दिसेना की तू भाऊ. बाय बाय पिल्लू. काय तो खाय का उशीर तिथं होतीये.
तर आत लावली.
हा जावा जावा जावा, उशीर झालाय. तिला कॅप घाला, हळूच घाला, क्लिप निघतील मागणं. हा दिदू ही अशी पकडून बस, माझी ती हवा लागलं निघत नाही माग. बाय.
बाय.
चला पळ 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 कवापासनं.
4 वाजता पण गेले स्कूलला आणि आता आम्ही राहिलेली कामं सगळे आवरून घेतो फटाफट. आणि तुम्हाला म्हटलं तसं आता आत्या आवरून आलेले तर चहा वगैरे घेतो आता आणि मग बाकीची कामं उरकणार. पण मामा गेलेत फिरायला, तुम्हाला म्हटलं तसं. तर तुम्ही कोणी कोणी मिस केलं तुमच्या स्कूल फ्रेंडला किंवा कॉलेज फ्रेंडला, तुम्ही करता की नाही गेट टुगेदर, कधी भेटता, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि गाठीभेटी होत नसेल तर आवर्जून गाठीभेटी घ्या, कारण ह्याच्याशिवाय लाईफमध्ये दुसरा सुकून नाही आहे. आपल्याला कधीतरी आपल्या मित्रमंडळींना भेटलंच पाहिजे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.